रामराज्यानंच सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास ही प्रेरणा दिली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. आपलं सरकार पहिल्या दिवसापासून प्रभू श्रीरामांच्या आदर्शांवर चालत देशात सुशासन असावं, प्रामाणिकपणाचं राज्य असावं हे सुनिश्चित करत आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी आज सोलापूर इथे पंतप्रधान नागरी आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या नव्वद हजार घरांचं आणि रे नगर गृहनिर्माण संकुलातल्या पंधरा हजार घरांचं लोकार्पण केलं त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्रातल्या एक लाख गरिबांना घरं मिळतायत आणि येत्या बावीस जानेवारीला ते आपल्या स्वतःच्या घरांमधून संध्याकाळी रामज्योती प्रज्वलित करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
बाईस जनवरी को जो राम ज्योति आप जलाएंगे वो आप सभी के जीवन से गरीबी का अंधेरा दूर करने की प्रेरणा बनेगी. आपका जीवन खुशियों से भरा रहे, यही प्रभु राम से मेरी कामना है. हमारी सरकार पहले दिन से प्रयास कर रही है कि श्री राम के आदर्शों पर चलते हुए देश में सुशासन हो, देश में ईमानदारी का राज हो. ये राम राज्य ही है जिसने सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास की प्रेरणा दी है.
महाराष्ट्राचा सन्मान हा माझ्या वलयामुळे नव्हे तर राज्यातल्या जनतेचे परिश्रम आणि इथल्या सरकारच्या कामांमुळे वाढतो आहे, असं प्रतिपादन पंतप्रधानांनी केलं आहे. देशातल्या सर्वात मोठ्या सोसायटीचं लोकार्पण आज होत आहे. या घरांकडे बघून आपल्याला देखील मनात अशी भावना निर्माण झाली की कदाचित त्यावेळी आपल्याला असं घर लहानपणी मिळालं असतं तर किती चांगलं झालं असतं, हे सांगताना पंतप्रधान भावनावश झाले. आज ज्यांना घरं मिळाली आहेत त्यांच्या आधीच्या कित्येक पिढ्यांनी बेघर राहून कष्ट उपसले होते, मात्र आता या पुढच्या पिढ्यांना आपलं भविष्य उज्ज्वल करता येईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला.
आज पीएम आवास योजना के तहत बनी देश की सबसे बड़ी सोसाइटी का लोकार्पण हुआ है और मैं जाकर के देख के आया, मुझे भी लगा कि काश मुझे भी बचपन में ऐसे घर में रहने का मौका मिला.
ये चीजें देखता हूं, मन को इतना संतोष होता है. इन हजारों परिवारों के सपने जब साकार होते हैं तो उनके आशीर्वाद मेरी सबसे बड़ी पूंजी होते हैं. और जब मैं इस प्रोजेक्ट का शिलान्यास करने आया था तब मैंने आपको गारंटी दी थी कि आपके घरों की चाबी देने भी मैं खुद आऊंगा. आज मोदी ने ये गारंटी पूरी की है. आप जानते ही हैं, मोदी की गारंटी यानी गारंटी पूरा होने की गारंटी, यानी मोदीची गारंटी म्हणजे गारंटी पूर्ण होण्याची संपूर्ण गारंटी.
केंद्र सरकारच्या गरीब कल्याणाच्या योजना या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुलेंना अपेक्षित असलेली सामाजिक न्यायाची हमी आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. देशातल्या पंचवीस कोटी गरिबांनी गरिबीवर मात करून या विळख्यातून बाहेर पडण्यात मिळवलेलं यश हे देशातल्या जनतेचं सर्वात मोठं यश आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. आधीच्या सरकारांच्या काळात गरिबांच्या नावानं योजना तयार केल्या तरी खऱ्या लाभार्थ्यांना त्यांचे लाभ मिळत नव्हते. दलालांकडून हे लाभ हिरावून घेतले जात होते. त्यामुळेच या योजनांचा कुठलाही फायदा गरिबांना झाला नाही. मात्र आपलं सरकार गरिबांसाठी समर्पित सरकार असल्यानं एकापाठोपाठ एक अशा योजना लागू केल्या, ज्यामुळे गरिबांच्या अडचणी कमी होऊ शकतील आणि त्यांचं जीवन सुकर होऊ शकेल, असं ते म्हणाले.
लंबे समय तक ये जो गरीबी हटाओ के नारे लगते रहे ना, लेकिन इन नारों के बावजूद गरीबी नहीं हटी. और इसका सबसे बड़ा कारण ये था कि गरीबों के नाम पर योजनाएं तो बनाई जाती थी, लेकिन उनका लाभ असली हकदार को नहीं मिलता था.
पहले की सरकारों में गरीब के हक का पैसा बीच में ही बिचौलिए लूट जाते थे. यानी पहले की सरकारों की नीयत, नीति और निष्ठा कटघरे में थी. हमारी नीयत साफ है और नीति गरीबों को सशक्त करने की है. हमारी निष्ठा देश के प्रति है. आमची निष्ठा देशाप्रती आहे. भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आहे. इसलिए मोदी ने गारंटी दी कि सरकारी लाभ अब डायरेक्ट लाभार्थी तक पहुंचेगा.
गरिबांना साधन संपत्ती उपलब्ध करून दिली तर गरिबीवर मात करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात निर्माण होतं. त्यामुळेच आपल्या सरकारनं गरिबांना सुविधा दिल्या आणि साधनं दिली तर त्यांच्या चिंता दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, असं ते म्हणाले. विकसित भारताच्या निर्मितीसाठी आत्मनिर्भर भारत बनवणं गरजेचं आहे आणि आत्मनिर्भर भारत बनवण्यात आपले लघुउद्योग आणि कुटीरोद्योगांचा खूप मोठा सहभाग आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. यासाठीच केंद्र सरकार एम एस एम ई आणि लघुउद्योगांना सातत्यानं पाठबळ देत आहे, असं ते म्हणाले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हे वचन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत सार्थ आहे, कारण त्यांनी ज्या प्रकल्पांची पायाभरणी केली ते पूर्ण करून त्यांचं उद्घाटन देखील केलं, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात सांगितलं. दावोस इथे आपली अनेक लोकांशी भेट झाली, त्यामध्ये उद्योजक, प्रशासक, अधिकारी यांचा समावेश होता. त्या सर्वांच्या तोंडी एकच नाव होतं, ते होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं. महाराष्ट्राचा सन्मान देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे वाढला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात सांगितलं.
एक विजनरी लीडर, एक डायनामिक लीडर, एक दिया हुआ शब्द पूरा करने वाला लीडर, ऐसे ऐसे लोग वहां कहते थे. और इसलिए मैं इतना ही कहूंगा, महाराष्ट्र की भी आपकी वजह से शान बढ़ी है, विकास भी तेजी से हो रहा है. सबसे ज्यादा इंफ्रास्ट्रक्चर के प्रोजेक्ट आज महाराष्ट्र में चल रहे हैं. केंद्र सरकार और आपकी सरकार, आपके वजह से यह संभव हुआ है. और इसलिए मैं आदरणीय मोदी जी को महाराष्ट्र सरकार की ओर से धन्यवाद दूंगा.
या कार्यक्रमाला राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, माजी आमदार नरसय्या आडाम उपस्थित होते. यावेळी पंतप्रधानांना श्रीरामांची मूर्ती भेट म्हणून देण्यात आली.